पलूस तहसील कार्यालयात शिवजयंती उत्साहात साजरी. तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन. पलूस तहसील कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे यांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्त्रियांचा सन्मान राखला. स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांना त्यांनी कडक शासन केलं. जयंतीच्या निमित्तानं आम्ही विधायक काम केलेल्या MKCLच्या विद्यार्थ्यांचा सत्कार. विद्यार्थ्यांनी स्वकर्तृत्वानं कमवून त्यांच्या आईवडिलांना स्वतःच्या पैशातून काही वस्तू, कपडे, दागिने केले आहेत. ही अभिमानाची बाब आहे. त्या वस्तू विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना दिल्या. यावेळी दीप्ती रिठे यांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य सांगण्यासाठी शब्द अपुरे आहेत. त्यांनी स्त्रियांचा सन्मान केला, गडकिल्ल्यांची बांधणी चांगली केली, त्यांचे विचार आचरणात आणणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन तहसीलदार रिठे यांनी केलं. यावेळी MKCLचे ब्राईट कॉम्प्युटरच्या वतीनं सोमनाथ शिंदे यांनी पलूस तालुक्यात MKCLच्या माध्यमातून केलेल्या कामाची माहिती दिली. तहसीलदार दीप्ती रिठे, निवासी नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर, पुरवठा निरीक्षण अधिकारी मंजुळा अत्राम, नवोदयचे उपप्राचार्य सदाशिव बोभाटे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सोमेश्वर जयभाय यांनी केलं. नवोदय विद्यालयाचे संगीत शिक्षक योगेंद्र देवरस आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र गीत गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व उपस्थितांनी यात सहभाग नोंदवला. यावेळी तहसील कार्यालयातले महसूलचा सर्व स्टाफ, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल, MKCLचे विद्यार्थी, पालक, पत्रकार उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी पलूस प्रतिनिधी अमर मुल्ला.
साजरे करत असतो. दरवर्षी आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो, पण यावेळी थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण कार्यक्रम साजरा करण्याचा प्रयत्न करीत आहे. या ठिकाणी आपण बोर्ड हा पाहिला असेल, पुण्याची सारथी संस्था आहे. सारथी संस्था आहे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था. या संस्थेमार्फत MKCL जे आहे, म्हणजे आपण सगळ्यांनी MSCIT ऐकलं असेल किंवा सगळ्यांनी कोर्सेस पण केलेला असेल. आता बऱ्यापैकी ह्या लोकांनी कोर्स केलेले तिथे उपस्थित आहे. MSCIT ज्यांच्या माध्यमातून आपण क्लास केलेला आहे किंवा प्रशिक्षण घेतलेलं आहे, असं ते MKCL म्हणजे महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड या संस्थेच्या माध्यमातून जी मुले आर्थिकदृष्ट्या बाबा कमकुवत आहे, ज्यांच्याकडे लॅपटॉप नाही आहे किंवा प्रशिक्षण घ्यायला संगणक नाही आहे घरामध्ये, तर अशा जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलं आहेत त्यांच्याकरिता ई लर्निंग टाईप एक ऑनलाईन कोर्स किंवा अशा पद्धतीने प्रशिक्षण या संस्थेमार्फत राबवलं जातं. अशा प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास शेकडो शेकडो संस्था अशा आहेत की ज्या आता महाराष्ट्रामध्ये ह्या मुलांना प्रशिक्षण देत आहेत. तर या मुलांचं म्हणजे आजच्या दिवशीच हा कार्यक्रम काय आहे, तर याला एक मागे हेतू आहे. म्हणजे असं सारथी या संस्थेकडूनही सूचना आहेत, या पद्धतीने वेगळ्या GR निघत असतात शिवजयंती सोहळा साजरा करण्याच्या, परंतु या MKCL या संस्थेच्या अनुषंगाने या विद्यार्थ्यांचा सत्कार आपण का करायचा याच्या मागे एक हेतू आहे. असा हेतू आहे की आपण आपल्याला शिवाजी महाराज म्हणजे असं महाराष्ट्रात एकही व्यक्ती सापडणार नाही की ज्याला शिवाजी महाराज कोण आहेत हे माहीत नाही. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारीला झाला, त्यामुळे आज आपण 19 फेब्रुवारी 1630 साली झाला, आपण त्यानिमित्तानं आज शिवजयंती साजरी करतो. पण नुसतं शिवजयंती साजरी करण्यापुरतं हा हेतू नाही. म्हणजे दरवर्षी आपण शिवजयंतीला पोवाडे गातो, त्यांचे गुणगौरवाची गीतं गातो किंवा भाषणं करतो, किंवा आपण त्यांचे चरित्र, अगदी त्यांची चरित्र वाचताना किंवा आपण जे पोवाडे गाणी ऐकताना आपल्या अंगावर शहारा येतो किंवा डोळ्यामध्ये पाणी येतं, म्हणजे ऑटोमॅटिक ह्या गोष्टी आणि हृदयाची धडधड वाढते. पण ते तेवढ्या पुरतंच लिमिटेड नाही, तर शिवाजी महाराजांचे जे अंगी गुण होते किंवा जे संस्कार होते किंवा त्यांनी जो आपल्याला आदर्श दिलेला आहे प्रत्येक युवकांसाठी, मग त्यांनी काय आदर्श दिलेला आहे तो लोकांपर्यंत पोहोचावा किंवा आपली पिढी किंवा इथून पुढच्या पिढ्यांना त्यांचे जे संस्कार किंवा आदर्श आहे यातून आपल्याला आपल्या जीवनासाठी प्रेरणा मिळाव्या यासाठी आपण शिवजयंती साजरी करतो, बरोबर. मग शिवजयंती किती लोकांना माहिती, फक्त गाणं गाणं किंवा गुणगौरव करणं इथपर्यंत लिमिटेड न ठेवता आजची जी युवक आहेत त्यांनी त्यांच्याकडचे खरोखर जे गुण आहेत त्यातला एक जरी गुण आपण अवगत करण्याचा प्रयत्न केला तर त्या प्रत्येक मुलाचं किंवा युवकाचं आपल्याला जीवनाचं सार्थक झाल्याप्रमाणे आहे. म्हणून आजच्या म्हणजे आता हे शिवाजी महाराजांनी आपल्याला कुणाला किती लोकांना सांगता येईल की